तुम्ही काय बोललात?
मी स्थानिक आहे, ऐका.
स्थानिक आहेत ना तुम्ही? मग तुम्हाला इथे
हे बघा,
तो ड्रायव्हर गेला उडत.
का उडत गेला म्हणजे? उडत गेला म्हणजे काय? काय बोलताय तुम्ही? काय बोलताय?
प्रवाशीची अडवणूक करता तुम्ही.
प्रवाशीची अडवणूक करता तुम्ही.
आवाज शांत ठेव, आवाज शांत ठेव.
आवाज शांत ठेव. थांब जरा, 2 मिनिटं. आता होऊन जाऊ.
आवाज शांत ठेव.
पत्रकार बोला.
हा, पत्रकार.
आता बोला.
अरे मी त्यासाठी थांबलो इथं.
मग बोलवा. हे नुसते व्हिडिओ शूटिंग करू नको तू, समजलं? हा?
आवाज शांत ठेवा तू.
हा. मी काय बाहेरचा नाही, इथला आहे, समजलं काय? हा. जास्त शहाणपणा करू नको. पडलं काय तुम्हाला?
अहो, मुंबई महामार्गावर पण दापोली आपल्या इकडे साहेब.
तुम्ही काय बोलताय म्हणजे?
दापोली आणि
काय बोलताय म्हणजे? मी ड्रायव्हर आहे. मग?
आपलं पर्यटन की नाही? हा खड्डा बघा, इथे कोण आला काय की नाही हा? मग रेकॉर्डिंग करा. नको बसू दे, थांबू दे एसटी.
तुम्ही बोलता गाडी काढा म्हणून. काय झालंय?
अहो, मग तुम्ही गाडी साईडला घ्या ना. ऐका साहेब, गाडी तुम्ही काय साईडला एसटीला जायला मी नका सोडतो.
थांब, 2 मिनिटं थांब.
मला सांगा दादा, इथे कोण
मला काय म्हणायचंय? खड्डा आत पडला का?
खड्डा इथे आहे. मी 24 तास झाले कंप्लीट केली होती मी. 24 तास होत होता, अजूनही इथे कोण आलेलं नाही अजिबात. पण मेला इथे तर जबाबदारी तर कोण आहे सांगा मला? कोण आहे इथं जबाबदार? मी कुठल्या पक्षाचा अजिबात, ए बाबा इकडे बघ, ए बाबा इकडे कर. मी कुठल्या पक्षाचा अजिबात नाहीये ना, मनसेचा नाही आहे ना शिवसेनेचा नाही, फक्त दापोलीचा एक सृजन नागरिक म्हणून इथे कोण पडला, कोण मेला, ह्याला जबाबदार कोण आहे सांगा मला? कोण आहे जबाबदार याला? हा, कोण आहे जबाबदार याला? 24 तास कंप्लीट होऊन सुद्धा अजूनही इथे ऍक्शन घेतली जात नाही दापोलीमध्ये, आपल्या दापोलीमध्ये. ते.